शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण करंजी पेंड आणि तिचा उपयोग ह्या संदर्भात माहिती घेऊया. सेंद्रिय खतामधील सगळ्यात चांगलं खत म्हणजे करंजी पेंड हे नक्कीच आहे. करंजी पेंड म्हणजे नेमकं काय असतं की ज्या करंजा आपण झाडावरून काढतो त्या शेंगा काढून झाल्यानंतर जी टरफलं त्याची उरतात ती टरफलं मशीनमध्ये घालून त्याच्यापासून जी पेंड बनते ती म्हणजे ही करंजी पेंड. ही करंजी पेंड म्हणजे ह्याची थोडीशी खपरा टाईपमध्ये ह्याची पेंड बनते. तर चला तर मग याच्या माहिती, याचा उपयोग जमिनीसाठी आणि पिकासाठी काय होतं ते आपण नक्की करून घेऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Umesh Kapse, YouTube channel Urja industries यावरून आपलं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर करंजी पेंड ही अतिशय एक्सलंट अशी पेंड की जी जमिनीला उपयोगाला पडते. करंजी पेंडीमुळे काय होतं तर आपल्या जमिनीत ऑलरेडी जे काही जिवाणू असतात त्या जिवाणूंना तर उभारी मिळते, पण हानिकारक ज्या काही किडी असतात म्हणजे जसं की वाळवी असेल, हुमणी असेल, ही कंट्रोल करायला करंजी पेंड अतिशय उपयोगी येते. ज्यांच्या शेतात नेहमीच वाळवी होते, नेहमी हुमणी होते, त्यांनी प्रत्येक वेळेला करंजी पेंडीचा कमीत कमी 5 ते 6 पोत्यांचा वापर हा करायलाच पाहिजे. करंजी पेंडीमुळे जमिनीची गुणवत्ता एकदम चांगल्या प्रकारे सुधारते. म्हणजे जसं आत्ताच आपण जीवाणूंचं पाहिलं, आणि करंजी पेंडीमुळे नेमकं काय होतं, ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये हे सगळे घटक असतातच, फक्त ते कमी जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. तर त्याची उपलब्धी वाढावी म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करणारे जे जिवाणू असतात ते जिवाणूंना चांगलं खाद्य मिळतं, पण हानिकारक किडींचा मात्र ही दुश्मन म्हणून काम करते. ह्याच्यासोबत मध्येच काय होतं, सायमल्टेनियसली मुळींची वाढ फास्ट होते. ज्या ज्या वेळेला तुम्ही करंजी पेंड शेतामध्ये वापरता त्या त्या वेळेला 100% पांढरी मुळी अतिशय सणसणून सुटलेली आपल्याला दिसून येईल. 40 ते 45 किलोच्या दरम्यानची याची बॅग असते. साधारणपणे 800 ते 900 रुपये एका बॅगेची किंमत असते. मिनिमम प्रत्येक शेतकऱ्यांना किमान 4 ते 6 पोती याची वापरावी. करंजी पेंडीचा फायदा असा होतो, कुळवताना जर करंजी पेंड वापरली गेली तर आपल्याला जे कुळवल्यानंतर जे कोंब येतात तो तुमचा पहिला ऊस जो असतो त्या पहिला ऊसापेक्षा जास्त मोठे, जास्त जाड असे कोंब येतात आणि त्या कोंबाची प्रत्येक कांडी भीतीपेक्षा लांब राहते. म्हणजे समजा जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल गांडूळ खत तर तुम्ही करंजी पेंडीला नक्कीच प्राधान्य द्या. करंजी पेंडीमुळे तुमचं उत्पादन वाढायला नक्कीच मदत होईल. तुम्हाला जर आमची माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण रासायनिक खत या सिरीजमधला आता 20 व्हिडिओ आपण ऑलरेडी खतांविषयी केलेत, आता हा 21वा व्हिडिओ आपण बनवत आहोत. नमस्ते.